नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तर शेवटपर्यंत सर्वांनी व्हिडिओ स्किप न करता पाहण्याचा प्रयत्न करा. तर चला वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी वन लाईनर स्वरूपामध्ये पाहून घेऊया. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, आपल्या भारताची पहिली पूर्णपणे डिजिटल जनगणना कोणती असणार आहे? तर ती सोळावी जनगणना असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, ऑपरेशन सिंदूर या पुस्तकाचे प्रकाशन कोणाच्या हस्ते नुकतेच करण्यात आले आहे? तर ते लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यानंतर अलीकडेच कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी कर्करोगाची लस तयार केली आहे? तर ती रशियाच्या. यानंतर अमेरिकन ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस मधील महिला एकेरीचे विजेतेपद नुकतेच कोणी जिंकले? तर ते आयना सबलेंका यांनी जिंकले आहे. यानंतर मुंबईमधील पहिली ई वॉटर टॅक्सी सेवा केव्हापासून सुरू होणार आहे? तर ती बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात येणार आहे. यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकाच्या संरक्षण मंत्रालयाचे नाव बदलून काय केले? तर युद्ध मंत्रालय असे करण्यात आले आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने बॅलेट पेपरवर मतदान करण्याचा मोठा निर्णय घेतला? तर कर्नाटक या. यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे आपल्या भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर ते केरळ हे राज्य असणार आहे. यानंतर नवीन नागपूर शहर किती खर्च करून विकसित केले जाणार आहे? तर एकूण सहा हजार पाचशे कोटी रुपये खर्च करून ते विकसित केले जाणार आहे. यानंतर कालचा आपला दहावा प्रश्न होता, तर टेस्ला कारचे आपल्या भारतातील पहिले ग्राहक कोण ठरले आहेत? तर ते प्रताप सरनाईक ठरले आहे. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा ही माहिती. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दहा सप्टेंबर, तर आजच्या आपण चालू घडामोडीकडे वळणार आहोत. तर आजचा पहिलाच प्रश्न खूप जास्त महत्त्वाचा आहे. तर आजचा पहिला प्रश्न पाहूयात. तर आपल्या भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून कोण निवडून आले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे option C, C P Radhakrishnan निवडून आले आहेत. कोण? तर सी पी राधाकृष्णन. तर याविषयी आपण डिटेलमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, तर भाजप प्रणित एन डी एचे उमेदवार सी पी राधाकृष्णन हे आपल्या भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून नुकतेच निवडून आलेले आहेत. तर त्यांनी विरोधी पक्षाचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांचा पराभव करून एकूण चारशे बावन्न मते मिळवली आहेत. तर ते मूळचे तामिळनाडूतील तिरुपूर येथील आहेत आणि यापूर्वी ते आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल देखील राहिलेले आहेत. तर विद्यमान उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी एकवीस जुलै रोजी पदाचा राजीनामा दिला होता. सर्वांनी ही माहिती लक्षात ठेवा कारण खूप महत्त्वाची माहिती आहे. यानंतर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे पाहून घेऊयात आपण. तर उपराष्ट्रपती संदर्भात महत्त्वाचे मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. तर आपल्या भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण आहेत? तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. तर त्यांचा कार्यकाळ एकोणीसशे बावन्न मध्ये. आणि उपराष्ट्रपती निवडणूक पद्धत कशी आहे? तर लोकसभा व राज्यसभा सदस्य एकत्रित मतदान करून अप्रत्यक्ष निवडणूक करण्यात येत असते. यानंतर विद्यार्थ्यांनो, उपराष्ट्रपतीचा कार्यकाळ काय आहे? तर एकूण पाच वर्षांचा कार्यकाळ आहे त्यांचा. आणि उपराष्ट्रपतींची प्रमुख जबाबदारी काय आहे? तर राज्यसभेचे सभापती म्हणून काम पाहणे. आणि आपले चौदावे उपराष्ट्रपती कोण होते? तर जगदीप धनखड आणि त्यांचा कार्यकाळ दोन हजार बावीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत होता. आणि तेरावे उपराष्ट्रपती कोण होते? तर एम व्यंकय्या नायडू हे होते आणि त्यांचा कार्यकाळ होता दोन हजार सतरा पासून ते दोन हजार बावीस पर्यंत. ठीक आहे, तर उदाहरण पाहूयात आपण या प्रश्नाचे. जसे एकोणीसशे बासष्ट मध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे राष्ट्रपती झाले तेव्हा त्यांच्या जागी डॉक्टर झाकीर हुसेन उपराष्ट्रपती झाले. ही परंपरा आजही कायम आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आपला दुसरा. तर अलीकडेच जेन झेड आंदोलनामुळे कोणत्या देशाच्या पंतप्रधानांनी राजीनामा नुकताच दिलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी नेपाळ या देशाच्या. कोणत्या? तर नेपाळ या देशाच्या. ठीक आहे, तर यानंतर याविषयी महत्त्वाची आपण माहिती पाहून घेऊयात. तर नेपाळचे सध्याचे पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी अलीकडेच राजीनामा दिलेला आहे. तर हा राजीनामा जेन झेड आंदोलनामुळे दिला गेला आहे. तर सोशल मीडियावरील बंदी, बेरोजगारी आणि तरुणांच्या प्रश्नांकडे सरकारने दुर्लक्ष केल्याने तरुणांनी मोठ्या प्रमाणावर देखील आंदोलन केले होते. तर विद्यार्थ्यांनो, या आंदोलनादरम्यान पोलिसांच्या गोळीबारामध्ये अनेक लोकांचा मृत्यू झाला. तर याआधी नेपाळचे गृहमंत्री आणि कृषी मंत्र्यांनीही पदाचा राजीनामा दिला होता. तर विद्यार्थ्यांनो, तर नेपाळविषयी आपण स्टॅटिक gk चे काही महत्त्वाचे मुद्दे पाहूया. तर नेपाळची राजधानी आहे काठमांडू, चलन आहे नेपाळी रुपया आणि सध्याचे राष्ट्रपती आहे दोन हजार पंचवीस नुसार तर रामचंद्र पौडेल. ठीक आहे, सर्वांनी माहिती लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न तिसरा आहे आपला. तर दोन हजार पंचवीस मध्ये डी आर सी कॉंगोमध्ये इबोलाचा एक नवीन उद्रेक नोंदवला गेला आहे, तर तो काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, तो आहे एक व्हायरस. काय आहे? तर व्हायरस आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची डिटेलमध्ये माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, इबोला विषाणू रोग म्हणजेच ई व्ही डी, तर इबोला विषाणू हा फिलोव्हायरस कुटुंबातील एक आहे. तर प्रथम एकोणीसशे शहात्तर मध्ये सुदान आणि झैरे आजचा डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कॉंगो म्हणजे डी आर सी येथे दोन उद्रेक झालेले आहेत. यानंतर या विषाणूला नाव इबोला नदीवरून देण्यात आले आहे. तर तेव्हापासून आफ्रिकेमध्ये अनेक वेळा उद्रेक झाले असून डी आर सी हा सर्वाधिक प्रभावित देश आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत डी आर सी मध्ये एकूण सोळा उद्रेक झाले आहेत. यानंतर संसर्गाचे मार्ग काय आहेत? तर नैसर्गिक यजमान, वटवाघळे आणि मानव ते मानव संक्रमण. तर संक्रमित व्यक्तींच्या रक्त, घाम, लाळ, उलट्या, अतिसार, वीर्य अशा शारीरिक द्रवांशी संपर्कातून. तर दूषित सुया किंवा वैद्यकीय उपकरणे वापरल्यामुळे देखील होतो आणि मृत्यू व्यक्तीच्या शरीराशी संपर्क साधल्यामुळे आणि विशेषतः अंत्यविधी करताना. तर लक्षणे पाहून घेऊयात आपण याचे. तर सुरुवातीची लक्षणे आहेत ताप, अशक्तपणा, डोकेदुखी आणि स्नायू दुखणे. त्यानंतर पुढील अवस्था उलट्या, अतिसार, पोटदुखी, त्वचेवर लालसर पुरळ आणि गंभीर अवस्था काय आहे याची? तर अंतर्गत बाह्य रक्तस्राव, अवयव निकामी होणे आणि शेवटी मृत्यू होणे. तर मृत्यूदर साधारण पन्नास टक्के असतो, तर काही उद्रेकामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के पर्यंत गेलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रतिबंधक उपाय काय आहेत याचे? तर संक्रमित व्यक्तींना अलग ठेवणे आणि सुरक्षात्मक साधन सामग्री वापरणे आणि स्वच्छता पाळणे आणि हात स्वच्छ धुणे. तर संक्रमित प्राणी मांसांचा संपर्क टाळणे आणि मृतदेह हाताळताना सुरक्षितता नियमांचे पालन करणे. यानंतर पुढील प्रश्न चौथा असणार आहे आपला. तर थायलंडचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए अनुतीन चार्नविराकुल यांची, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर थायलंडच्या संसदेने उद्योगपती अनुतीन चार्नविराकुल यांची देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून निवड केली आहे. तर अवघ्या दोन वर्षामध्ये ते तिसरे पंतप्रधान आहेत. तर ते कंबोडिया सोबतच्या सीमावादावर अनैतिक वर्तनासाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये बडतर्फ करण्यात आलेल्या पेतोंगटार्न शिनावात्रा यांची जागा घेणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, थायलंडविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती. तर थायलंडची राजधानी आहे बँकॉक, चलन आहे थाई बात आणि अधिकृत भाषा आहे थाई. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला पाचवा. तर उल्हास कार्यक्रमाअंतर्गत खालीलपैकी कोणते राज्य आपल्या भारतातील चौथे पूर्ण साक्षर राज्य बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हिमाचल प्रदेश हे राज्य. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रथम राज्य कोणते आहे? तर मिझोराम हे राज्य आहे, द्वितीय आहे गोवा हे राज्य आणि तिसरे राज्य त्रिपुरा हे ठरले आणि आता चौथे राज्य ठरले आहे हिमाचल प्रदेश हे राज्य. सर्वांनी ही माहिती लक्षात ठेवा कारण खूप महत्त्वाची आहे.
यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर केंद्र सरकारच्या उल्हास योजनेअंतर्गत शिक्षण क्षेत्रामध्ये एक ऐतिहासिक टप्पा गाठत हिमाचल प्रदेशने सोमवारी स्वतःला देशातील चौथे पूर्ण साक्षर राज्य म्हणून घोषित केले आहे. तर या योजनेअंतर्गत जर पंधरा वर्षापेक्षा जास्त वयाच्या म्हणजेच पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त लोकसंख्येला वाचन, लेखन आणि मूलभूत अंकगणित करता येत असेल तर राज्य पूर्णपणे साक्षर मानले जाते. तर मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुखू यांनी शिमला येथे आयोजित एका कार्यक्रमामध्ये सांगितले की हिमाचलचा साक्षरता दर आता नव्याण्णव पॉईंट तीस टक्केपर्यंत पोहोचला आहे, जो राष्ट्रीय मानक पंच्याण्णव टक्केपेक्षा खूपच जास्त आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हिमाचल प्रदेशविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात, म्हणजे स्टॅटिकची. तर राजधानी आहेत दोन, तर शिमला आणि धर्मशाळा, आणि मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुखू आणि सध्याचे राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील सहावा प्रश्न आहे, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, ती आहे वार्षिक शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मदत. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना तपशिलावर डिटेलमध्ये आपण माहिती खालीलप्रमाणे पाहूया. तर योजना काय आहे? तर ही योजना महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली असून केंद्र सरकारच्या पी एम किसान सन्मान निधी योजने इतकीच रक्कम आहे. तर सहा हजार प्रतिवर्ष राज्य सरकारकडून अतिरिक्त दिली जाते आणि एका वर्षामध्ये एकूण बारा हजार आर्थिक सहाय्य मिळत असतो. यानंतर ही सहा हजार मदत तीन हप्त्यांमध्ये प्रत्येक दोन दोन हजार थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये म्हणजेच डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर द्वारे दिली जाते. आणि अर्जाची प्रक्रिया काय आहे? तर या योजनेसाठी काही स्वातंत्र्य अर्ज करावा लागत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, पी एम किसान योजनेचे लाभार्थी शेतकरीही राज्य योजनेचे लाभार्थी देखील होतात. तर लक्षात ठेवा, निर्णय बदललेले आहेत खालीलप्रमाणे. तर महाराष्ट्र शासनाने फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारत सरकारच्या सहा हजार अनुदानासोबत राज्य शासनाचा अनुदान सहा हजार वरून वाढवून नऊ हजार करत असल्याची घोषणा केलेली आहे. तर त्यामुळे नवीनतम स्थितीप्रमाणे एकूण शेतकऱ्यांना पंधरा हजार वार्षिक आर्थिक मदत मिळणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आपला सातवा असणार आहे. तर जमैका देशाचे सध्या पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी अँड्र्यू हॉलनेस यांची निवड झाली आहे. कोणाची? तर अँड्र्यू हॉलनेस यांची. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर जमैका हा कॅरेबियन समुद्रातील एक द्वीप देश आहे. तर या देशामध्ये संसदीय लोकशाही प्रणाली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अँड्र्यू हॉलनेस हे दोन हजार सोळा पासून जमैकाचे पंतप्रधान आहेत. तर ते जमैकन लेबर पार्टीचे नेते आहेत. तर दोन हजार वीसच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये त्यांचा पक्ष मोठ्या बहुमताने जिंकून सत्तेवर आला.
तर त्यामुळे हॉलनेस यांची लोकप्रियता कायम टिकून राहिलेली आहे, लक्षात ठेवा. यानंतर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे, तर जमैकाची राजधानी आहे किंगस्टन आणि चलन आहे जमैकन डॉलर आणि अधिकृत भाषा आहे तेथील इंग्रजी ही भाषा. आणि स्वातंत्र्य मिळाले केव्हा तर सहा ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट मध्ये ब्रिटनपासून स्वातंत्र्य मिळाले. आणि जमैकामध्ये प्रसिद्ध कशासाठी आहे जमैका तर क्रिकेटपटू, संगीतकार आणि बॉब मार्ले रेगे म्युझिक आणि स्प्रिंटर उसेन बोल्टसाठी प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचे आपण महत्त्वाचे उदाहरण देखील पाहून घेऊयात. तर आपल्या भारतामध्ये जसे संसदीय लोकशाही पद्धतीने पंतप्रधान निवडले जातात त्याचप्रमाणे जमैकामध्येही पंतप्रधानांची निवड संसदेमार्फत केली जाते. तर अँड्र्यू हॉलनेस हे सध्या जमैकाचे सर्वात तरुण पंतप्रधानांपैकी एक मानले जातात. यानंतर पुढील प्रश्न आपला आठवा असणार आहे. तर इस्रो देशातील दुसरे प्रक्षेपण संकुलन कोठे बांधत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, ते तामिळनाडूमध्ये बांधत आहे. कोठे तर तामिळनाडूमध्ये, लक्षात ठेवा. हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो सध्या आपले दुसरे प्रक्षेपण संकुलन तमिळनाडू राज्यातील तुतीकोरिन जिल्ह्यातील कुलसेकरपट्टणम येथे उभारत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपल्या भारताकडे एकच मुख्य प्रक्षेपण केंद्र होते, तर ते सतीश धवन अंतराळ केंद्र श्रीहरिकोटा आंध्र प्रदेशमध्ये. आणि नवीन संकुल उभारल्यामुळे लहान उपग्रहांचे प्रक्षेपण सोपे, जलद व खर्चिकदृष्ट्या फायदेशीर होणार आहे. तर यामुळे आपल्या भारताची जागतिक पातळीवरील स्पर्धात्मकता देखील वाढणार आहे. तर यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला नववा. तर एकात्मिक उष्णता आणि शीतकरण कृती योजना सुरू करणारे पहिले भारतीय शहर कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, ते आहे भुवनेश्वर हे शहर. कोणते? तर भुवनेश्वर हे शहर. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, एकात्मिक उष्णता आणि शीतकरण कृती योजना सुरू करणारे पहिले भारतीय शहर भुवनेश्वर हे शहर आहे. तर ही योजना या शहरामध्ये वाढत्या उष्णतेचा ताण आणि वातानुकूल एसी मागणीला तोंड देण्यासाठी तयार करण्यात आलेली आहे. तर योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत? तर ही योजना उष्णता आणि शीतकरण या दोन्ही समस्यांना सर्वसमावेशकपणे हाताळते आणि वाढत्या तापमानाचा सामना करणे आणि ऊर्जा वापर कमी करणे यावर या योजनेमध्ये लक्ष केंद्रित केलेले आहे. तर या योजनेमुळे शहराला उष्णतेच्या लाटा आणि त्यांचा आरोग्यावरील आणि उत्पादनतेवरील परिणाम कमी करण्यास मदत करेल असे मानले जाते. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे दहावा आणि शेवटचा प्रश्न. तर हायड्रोजन ट्रेन तंत्रज्ञान वापरणारा भारत कितवा देश बनला आहे? महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी पाचवा देश बनला आहे. कितवा? तर पाचवा हा देश. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारतातील पहिली हायड्रोजन इंधनावर चालणारी ट्रेन दोन हजार पंचवीस मध्ये सादर झाली. तर यामुळे भारत हा जर्मनी, फ्रान्स, स्वीडन आणि चीन नंतर पाचवा देश ठरलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हायड्रोजन ट्रेनमध्ये इंधन सेल तंत्रज्ञान वापरले जाते. तर यामध्ये हायड्रोजन व ऑक्सिजन यांच्या रासायनिक क्रियेतून वीज निर्माण होते आणि फक्त पाण्याची वाफ उत्सर्जित होत असते. त्यामुळे ही ट्रेन शून्य कार्बन उत्सर्जन करते. तर आपल्या भारताची ही ट्रेन एक हजार दोनशे एच पी क्षमतेची असून जिंद सोनीपत मार्गावर सुरू होणार आहे. तर हा प्रकल्प हरित ऊर्जा व टिकाऊ परिवहनाच्या दिशेने मोठा टप्पा देखील मानला जातो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट देखील सर्वांनी पूर्ण करा. तर प्रश्न पाहूया. तर आपल्या भारताची पहिली पूर्णपणे डिजिटल जनगणना कोणती असणार आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.